लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रमुख, ज्यांनी आज एक चांगला निर्णय आपल्या हजारो लाखो कार्यकर्त्यांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्या आमच्या भगिनी प्रतिभाताई शिंदे, भगतसिंह पाटील, हरुण शेख, सुमनभाई वसावा गुजरातचे अध्यक्ष लोकसंघर्ष मोर्चाचे, सचिन धांडे, ताराचंद बारेला, हिराजीभाई वसावा, पिनभाई गेमा बारेला, काथा वसावे, फुलसिंग वसावे, इरफान तडवी, हेमंत पाटील, सिद्धार्थ महिरे, धनसिंग वसावे, लोकसंघर्ष समिती संघर्ष मोर्चाच्या 28 उपस्थित असणारे सर्व सरपंच, यावल, रावेर, चोपडा या वेगवेगळ्या तालुक्यातून आज आमच्या प्रतिभाताईंच्या साक्षीनं प्रवेश करत असणारे सर्व सन्माननीय आजी माजी नगरसेवक भैया पाटील, गुड्डू मेंबर, सय्यद इलियास, शेरा भैया, असंख्य प्रतिभाताईंच्या बरोबर आलेले जीवाभावाचे त्यांचे सर्व सहकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, जय जोहार. उलगुलान यहामोगी देव मोगरा माता तसंच बिरसा मुंडाजी, खाजा नाईकजी, तंट्या मामा भिल्ल, भगवान एकलव्य, बहिणाबाई चौधरी या सगळ्या मान्यवरांना मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं अभिवादन करतो. आज एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण या परिसरामध्ये घेतलाय. थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आईबापाच्या पोटी जन्माला येतो आणि चांगला काम करण्याचा प्रयत्न करतो, शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतो, संसार करण्याचा प्रयत्न करतो, कष्ट करतो. परंतु हा सगळं करत असताना जे शिवशाहू फुले आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी कधी वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये, पंथामध्ये भेदभाव केला नाही. सर्वांना बरोबर घेऊन महाराज पुढे गेले, राज्य पुढे नेलं. तशा प्रकारे 26 वर्षापूर्वी ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तो पक्ष देखील आम्ही सगळेजण मिळून सर्व जाती धर्माला न्याय कसा मिळेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे एकमेकाच्या जाती धर्मामध्ये आकस न ठेवता जातीय सलोखा कसा राहील. आदिवासींचे प्रश्न आहेत, मागासवर्गीयांचे प्रश्न आहेत, अल्पसंख्याकांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे तरुण तरुणींचे प्रश्न आहेत, माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या घटकांचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवायचे असतील, जसं प्रतिभाताईंनी सांगितलं, इतके वर्ष त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. आज प्रतिभाताई शिंदे या जळगाव, माझा उत्तर महाराष्ट्र, गुजरातचा काही भाग, अनेक भागामध्ये अनेक वर्ष ताई लढताय, झगडताय, संघर्ष करताय, वेगवेगळ्या गरिबाला कसा न्याय देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. एक प्रमुख सामाजिक कार्यकर्त्या, आदिवासींच्या नेत्या म्हणून त्यांची ओळख ही महाराष्ट्र, गुजरात आणि देशामध्ये आहे. तापी नर्मदा नदीच्या खोऱ्यात तसंच आपल्या सातपुडा पर्वत रांगांच्या मध्ये वास्तव्यात असलेल्या माझा जो आदिवासी समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, बहुजन समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, यांच्या न्याय हक्काच्यासाठी गेल्या 25 वर्षापासून लोकसंघर्ष मोर्चा या संघटनेच्या माध्यमातून त्या लढा देत आहेत. शेतकरी आणि आदिवासींच्या प्रलंबित मागण्यांच्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केलेली तुम्ही पाहिली. तुम्ही पण अनेक आंदोलनामध्ये सहभागी झाला, संघर्ष केला, पण सत्ता असल्यावर आपण लोकांचे प्रश्न सुटवू शकतो. इथं भुजबळ साहेब बसले, अनेक मान्यवर आहेत. आम्ही ज्यावेळेस सत्तेवर असतो त्यावेळेस लोकांचे प्रश्न सोडू शकतो, कारण निर्णय घेण्याची क्षमता, धोरण ठरवण्याची क्षमता ही सरकार म्हणून आमच्या हातामध्ये येते. आणि त्यामुळं मी प्रतिभाताईंना मागेही म्हणत होतो की प्रतिभाताई, तुम्ही या गोरगरीब लोकांच्या करता लढता, परंतु त्याला न्याय देण्याच्या करता तुम्ही जर आमच्या बरोबर आला, आम्ही कधी भेदभाव करत नाही, आम्ही कधी उजवं डावं करत नाही, आम्ही कधी श्रीमंत गरीब अशा प्रकारे त्यामध्ये फरक करत नाही. सर्व एक माणुसकीच्या नात्याने सर्वांना बरोबर घेऊन कसं जाता येईल हे महापुरुषांनी सांगितलेला विचार, याच विचारांनी आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही आमच्या बरोबर या त्यांच्या लढवय्या स्वभावामुळं त्यांना अनेकदा तुरुंगवास देखील भोगावा लागला. त्यांच्या येण्यामुळं जसं मगाशी अनिल भाईदास म्हणाले की बाबा जळगाव, धुळे, नंदुरबार आणि महाराष्ट्रातल्या इतरही भागात, गुजरातच्या भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निश्चित बळ मिळणार आहे. प्रतिभाताई शिंदे यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्यासह, सरपंचाच्यासह, प्रमुख मान्यवरांच्यासह मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देतो तुमच्या सर्वांच्या साक्षीनं कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला अशा प्रकारची कधी मनामध्ये खंत येणार नाही की आपण या दिवशी घेतलेला जळगावचा निर्णय कुठंतरी चुकला का काय, अशा प्रकारची परिस्थिती मी भुजबळ साहेब, नरहरी झिरवाळ, अनिल भाईदास पाटील, माणिकराव कोकाटे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुठलेही आमचे सहकारी तुमच्यावर येऊ देणार नाही. आज तुम्ही बोलत असताना अनेक प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडले. बरीचशी जनता मोठ्या आशेने इथं आलेली. उत्तर महाराष्ट्रातले प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्ही सांगितलं MIDC ला चालना द्या. आजच ताई मगाशी आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली. कलेक्टर, SP, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्यातला सर्व अधिकारी वर्ग, पालकमंत्री, इतर मंत्री, खासदार, आमदार सगळ्यांना घेऊन आम्ही बसलो होतो. अनिल भाईदास पाटील, माणिकराव कोकाटे देखील माझ्याबरोबर होते आणि आम्ही हीच चर्चा केली की बाबा ह्या भागातले, जिल्ह्यातले प्रश्न, गोरगरिबांना घरं मिळतात का, पंतप्रधान आवास योजना त्यांच्यापर्यंत पोहोचते का, त्यांना जर आपल्याला मदत करायची असेल तर गायरानाच्या जागेच्या बद्दलचा जो उल्लेख झाला किंवा वन जमिनीचे पट्ट्याच्या बद्दलचा उल्लेख झाला किंवा त्याच्या संदर्भामध्ये काही लोन मिळण्याच्या संदर्भातला जो काही प्रश्न निर्माण झाला, हे सगळ्या प्रश्नाची चर्चा आम्ही मगाशी तिथं केलेली आहे. मी ताईंना सांगू इच्छितो की तुम्ही IT हबचा उल्लेख केला. मी ज्या पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो तिथं हिंजवडीला, पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आलेली आहे आणि अनेक जण चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातले मुलं मुली तिथं नोकरीच्या करता येतात. माझ्या जळगाव जिल्ह्यातले, माझ्या धुळे नंदुरबार परिसरातले पण शिकले सवरलेली अनेक मुलं मुली तिथं काम करतात. परंतु त्यांना आता आपल्या जळगावमध्ये आपण विमानतळ केलेलं आहे, ते नाईट लँडिंग सुरू केलेले, आम्ही आता धावपट्टी वाढवतोय, मोठी विमानं उतरतील अशा प्रकारची व्यवस्था आपण तिथं करतो. कदाचित तुम्हाला वाटेल त्या विमानाने आम्ही कधी जाणार, जरी कधी ना कधी जायची संधी मिळेल, परंतु उद्योगपतींना त्यांच्या भागातनं आपल्या जळगावमध्ये येण्याची सोय होणार आहे. काल देखील मी सांगली कोल्हापूरचे कार्यक्रम करून या कार्यक्रमाला रात्री आलो. का येऊ शकलो? नाईट लँडिंग होता म्हणून, रात्री विमान उतरतं म्हणून. ही काळाची गरज आहे. हे काही आता इशारामाचं काम राहिलेलं नाहीये. वेळेची बचत करण्याच्या करता, प्रश्न सोडवण्याच्या करता, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याच्या करता आपण वंदे भारत ट्रेन सुरू करतोय. आपण त्याच्यामध्ये अनेक नॅशनल हायवे सुरू करतोय. आपण रिंग रोडच्या बद्दल आज चर्चा केली, त्याच्याकरता सेंट्रल रोड फंड हा गडकरींच्या कडनं कसा आणता येईल, त्याकरता कसा प्रयत्न करायचा. कारण गेले 30-35 वर्ष भुजबळ साहेब, आम्ही नरहरी झिरवाळ, माणिकराव, अनिल भाईदास, आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करतोय. आम्ही अनेक चढ उतार बघितलेले. सत्ता असताना काय प्रश्न सुटतात, सत्ता नसताना काय अडचणी येतात, आणि त्याच्यामुळं आम्हाला अनुभव भरपूर असल्यामुळं आणि सुदैवाने अर्थ मंत्रालय, नियोजन मंत्रालय हे आपल्या राष्ट्रवादीकडे आहे आणि त्याच्यामुळं निधी देताना कुठला कुणा समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारची खबरदारी प्रतिभाताई या निमित्तानं आपण घेतोय. आणि त्याच्यामुळं तुम्ही जे काही MIDCच्या बद्दल देखील आज मला प्रेझेंटेशन झालं, माझ्या जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर MIDCला जागा घेतल्या, बऱ्याच जणांनी जागा ताब्यात घेतल्या, परंतु उद्योगधंदा सुरू करत नाही. कसं माझ्या गोरगरिबाच्या मुलाला काम मिळणार, कसं माझ्या गोरगरिबाच्या मुलीला काम मिळणार? उद्योगधंदे तर आले पाहिजे. आम्ही आता त्यांना नोटिसा काढणार आहे. इतक्या वर्षामध्ये तुम्ही जर जमीन घेऊन उद्योगधंदे आणू शकत नसाल तर तुम्हाला ते काम करायचं नाही, आम्ही तुमच्या जमिनी काढून घेणार. ज्यांनी MIDC कडनं घेतल्या त्यांना आणि ज्यांना पाहिजे त्यांना त्या जमिनी देणार. जे कारखानदार आम्हाला शब्द देतील, आम्हाला जमीन त्या 3 महिन्यामध्ये कारखान्याचं काम सुरू करतो, अशा पद्धतीनं त्यांना आम्ही प्रोत्साहन देऊ. जसं मराठवाडा विदर्भ माझा नंदुरबार आणि धुळ्याला विजेमध्ये काही सवलत दिली. आज मी लोकप्रतिनिधींशी बोलत असताना, प्रश्न समजून घेत असताना मला अनिल भाईदास आणि बाकीच्यांनी सांगितलं की दादा, आमच्याही जळगावला विजेमध्ये काही सवलत दिली तर उद्योगधंदे यायला मदत होणार आहे. बरोबर आहे. जो आज लोक तिथे यायला तयार नाही अशा ठिकाणी लोकांना आकर्षित करण्याच्या करता काही ना काही सवलती दिल्या गेल्या पाहिजेत, काही ना काही आकर्षण दाखवलं पाहिजे, काही ना काही त्यांच्याकरता योजना दिली पाहिजे. आणि तशा पद्धतीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. आज आदिवासी भागासाठी कृषी पिकाच्यासाठी पोखरासारखी वेगळी जी योजना आहे त्याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आला. आदिवासी प्रकल्प कार्यालय जे आमच्या चोपडा आणि ते काही भागाच्या करता तिकडे आहे, तसं आमच्या एरंडोला करावं, अशा प्रकारची मागणी आमच्या आदिवासी बांधवांना मदत व्हावी म्हणून प्रतिभाताईंनी केली. आदिवासींच्या वनजमिनीबाबतचे प्रश्न सोडवावेत, आदिवासींना वनपट्टे मिळाले पाहिजेत, त्याच्यामध्ये पिढ्यानपिढ्या आदिवासी सदर ठिकाणी राहतोय, त्यावर त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून असतो, त्यामुळं वनपट्टे मिळण्याचा आदिवासींना अधिकार आहे. गायरानाची जागा घर बांधण्याच्या करता मिळाली पाहिजे, अशा अनेक प्रश्नाचा ओहापोह हा प्रतिभाताईंनी केला, आमच्या नरहरी झिरवाळांनी केला. मी तुमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो, तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता आम्हाला आमचं काम करायचं आहे. प्रतिभाताई, मला डिकलेला आणि चोबेला सांगायचं आहे की ताईंचे नरहरीचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी लिहून घ्या. त्याच्याबद्दल मी भुजबळ साहेब, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे, अनिल भाईदास पाटील, प्रतिभाताई ज्यांची नावं देतील ते शिष्टमंडळ आणि संबंधित अधिकारी अशा प्रकारची बैठक मी या महिन्यात शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात घेणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये मी माझ्या पद्धतीनं त्यांना विचारेन, तुम्ही तिथं प्रश्न मांडा, अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना विचारेन काय अडचण आहे, अडचण तिथल्या तिथं सोडवता आली तर तिथल्या तिथं सोडवेल, निधीचा काही अडचण असेल तर पुढचा नागपूरचं अधिवेशन जे हिवाळी आहे त्यामध्ये तिथं आपण तरतूद करू. या प्रकारे तुम्हालाही पाठपुरावा करावा लागेल, तुम्ही पण काही कमी पडू नका. तुमच्याबरोबर आलेले इतर पण मान्यवर जे आमचे सुमनभाई, आपले हरुण शेठ आहे, भगतसिंग पाटील आहे, सचिन दांडे, ताराचंद वारेला, आमच्या पिनबाई गेमा बारेला, काथा वसावे, असे अनेक जण माझ्या महाराष्ट्र लोकसंघर्ष मोर्चामध्ये किंवा लोकसंघर्ष मोर्चामध्ये काम करत होते. त्यांनाही वाटलं पाहिजे की आज प्रतिभाताईंनी सर्वांना विश्वासामध्ये घेऊन जो निर्णय घेतला तो आपल्या भल्याचा झालेला आहे, तो आपल्या प्रश्नाची सोडवणूक होते. ज्याच्याकरता आपण आंदोलन केली, ज्याच्याकरता आपण भांडलो, ज्याच्याकरता आपण झगडलो, ज्याच्याकरता आपण संघर्ष केला, ज्याकरता आपण मोर्चे काढले, त्याच्यात आपण आता हे प्रश्न सोडवण्याच्या करता हा एक वेगळा मार्ग स्वीकारलेला आहे आणि त्या मार्गानं स्वीकारल्यामुळं आपल्याला यश मिळायला लागलेलं आहे. अशा प्रकारची खात्री आणि विश्वास ह्या समोर बसणाऱ्या सगळ्या समाजामध्ये आणि ह्यांच्या माध्यमातून त्यांच्या घरोघरी, वाडी वस्तीवर, पाड्यावर, तांड्यावर त्या ठिकाणी गेला पाहिजे. या पद्धतीचं काम प्रतिभाताई आपण सगळेजण करू आणि त्याबद्दल तुम्ही अजिबात कुठल्याही प्रकारची मनामध्ये तीळ मात्र शंका त्या बाबतीमध्ये आणू नका, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की पुढे जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. आज ताईंनी लोकसंघर्ष मोर्चाचे 28 सरपंच मागे बसले, त्याच्यात माझ्या लाडक्या बहिणी आहे, त्याच्यामध्ये माझे लाडके भाऊ आहे, त्यांनाही काही प्रश्न आहे, त्यांच्याही काही अडचणी आहे, त्यांच्यावर देखील त्या गावचा कारभार गावातल्या जनतेने दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याच्या बाबतीत आम्ही त्यांनाही विश्वासामध्ये घेऊन पुढे जाण्याचं काम करू. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे त्यालाही मी मिटिंगला बोलवेन. वनपट्टे किंवा कृषीच्या संदर्भातले किंवा इतर कुठल्या संदर्भातले काही प्रश्न असतील तर ते पण आपण त्या बाबतीमध्ये घेऊया. माझी प्रतिभाताईंना एवढीच विनंती आहे की यामध्ये आपल्याला या प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर ते विशेष दिले पाहिजेत, म्हणजे ते अधिकारी सगळे तयारीनिशी येतील. आम्ही अलीकडच्या काळात आदिवासी समाजाकडं जास्त लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे. आज नरहरी झिरवाळ, हिरामण खोसकर, नितीन पवार, धर्माबाबा आत्राम, दौलत दरोडा, डॉक्टर किरण लहामटे असे अनेक सहकारी आपल्या आदिवासींचं प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या माध्यमातून विधिमंडळामध्ये करताय. मंत्रिमंडळात नरहरी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदिवासी सेलची स्थापना केलेली आहे. आमचे आमदार इगतपुरीचे हिरामण खोसकर यांना आपण राज्याचा प्रमुख केलेला आहे. त्यांचाही धडाका चांगला असतो, ते सातत्याने पाठपुरावा करतात, गोरगरिबांच्या करता अधिकाऱ्यांच्याकडे जातात, मंत्र्यांच्याकडे जातात, ज्याच्याकडे काम असेल त्यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात हे माझ्या गरिबाचं काम आहे. एवढा त्या हिरामणचा पाठपुरावा असतो आणि त्याच्यावर त्यांच्यावर राज्याच्या आदिवासी लोकांचे प्रश्न सोडवण्याचे एक जबाबदारी, तो सेल निर्माण आपण केलेला आहे. आदिवासींच्या प्रमाणेच आपण भटके विमुक्ताला सुद्धा न्याय देण्याचं काम केलेलं आहे. 31 जुलै 2025 मध्ये आपण त्यामध्ये भटके विमुक्त दिवस 31 ऑगस्टला साजरा करण्याची शासनाची मान्यता दिली, तेही आपण काम करतोय. शेवटी आम्ही जे सांगतो की आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चाललोय, आमच्यामध्ये भेदभाव नाही, माणुसकी हीच आपली जात आहे आणि त्या प्रकारे आम्ही त्या रस्त्याने तुमचाही तोच विचार आहे. प्रतिभाताईंनी आजपर्यंत जे काही काम केलंय ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानेच त्यांनी या सगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळं ताईंची, माझी, भुजबळ साहेबांची, नरहरीची, माणिकरावांची, अनिल बजाजची विचारधारा ही वेगळी नाही.
एकच आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठं पुढच्या एकंदरीत वाटचालीत कशाही प्रकारची अडचण येणार नाही. आज मी आदिवासींच्या करता वेगळा निधी देण्याचं काम करत असतो, त्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं आणखीन काही करण्याची गरज असेल तर ते तुम्ही सांगा, कारण तुम्ही तिथं फील्डवर काम केलेलं आहे, तुम्हाला तिथले बारकावे माहिती आहेत, तिथल्या अडचणी तुम्हाला माहिती आहेत. आपल्याला एवढा मोठा निधीचा विनियोग पै पैचा चांगल्याकरता केला पाहिजे. त्याच्यामध्ये मुलांना मुलींना डीबीटी आपण केलेलं आहे, त्याचा खरोखरीच फायदा होतो का, त्यामध्ये काही अजून बदल करायला पाहिजे का, या सगळ्या गोष्टी या पण आपण आम्हा लोकांच्या लक्षामध्ये आणून द्या आणि तशा पद्धतीनं आपण पुढं वाटचाल करण्याचं काम करूया, अशा प्रकारची विनंती मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज प्रचंड संख्येने आपण आला, मी तुम्हाला सलाम करतो की तुम्ही एक ज्या पद्धतीनं ताकद दाखवली, शेवटी आपली संघटित ताकद हीच खऱ्या अर्थाने आपल्या प्रश्नाची सोडवणूक करू शकते. उद्याच्याला कुणाकडेही काय आपण न्याय मागायला गेलो तर न्याय देणारा आपण विचार करतो, अरे एवढी मोठी ताकद आहे, आपण त्यांना मदत केली पाहिजे, न्याय दिला पाहिजे. आणि त्याच्यामुळं या सगळ्या ताकदीचा उपयोग आपण आपली राष्ट्रवादीची संघटना वाढवण्याच्या करता करूच करू, परंतु त्याचबरोबर आपल्या गोरगरिबांचं राहणीमान बदलण्याच्या करता आपण त्यामध्ये कुठं अधिकचं काम करून दाखवू, लोकांना कृतीमधनं ते सिद्ध करून दाखवू. अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीमध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न, आजच मला 3-4 अल्पसंख्याक समाजाची शिष्टमंडळ भेटली. मित्रांनो, अल्पसंख्याक समाजाचं अवकाफ खातं, अल्पसंख्याक विभाग हे राष्ट्रवादी खातं, त्यामध्ये माणिकराव कोकाटेच त्या खात्याचे मंत्री आहेत. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. यंदा पण मी या पुरवणी मागण्यामध्ये तिथं निधी दिलेला आहे, त्यांना कसा विश्वास देता येईल, ते पण भारतीय आहेत, आपण सगळेजण भारतीय आहोत, ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आपल्याला जागृत करायची. ज्यांना कुणाला त्यामधले तिथं काही शंका कुशंका असेल, गैरसमज असतील तर ते गैरसमज पण दूर करायचे. चर्चेतनं मार्ग निघू शकतो. त्याच्यामुळं मायनॉरिटीला पण मला सांगायचं आहे की आपण काळजी करू नका, आपल्याकडनं कुठली चूक होऊ नका. कामं करत असताना कुठल्याही परिस्थितीत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय, जी घटना आपल्याला दिली, जो कायदा आपल्याकरता केलाय, त्यामध्ये कुठेही आपण कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये.
कुठंही आपण चुकीचं वागता कामा नये. अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया, आपले प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडून घेऊया. अल्पसंख्याक विभागाचे पण काही प्रश्न असतील तर ते पण माणिकराव कोकाटेंना व्यवस्थितपणे आपण सांगूया. ते माझ्या स्तरावर बैठक घ्यायची वेळ आली तर माणिकराव कोकाटे, हसन मुश्रीफ, नवाबभाई, सना, त्याच्यामध्ये जिशान सिद्दीकी, आमचा नजीब मुल्ला, अनेक आपले कार्यकर्ते, लतीफ, अशा अनेक सहकारी मित्रांना, आमचा डॉक्टर अफसर शेख, खूप कार्यकर्त्यांची नावं घेता येतील, त्यांना विश्वासामध्ये घेऊन आपण आपल्या अल्पसंख्याक समाजाला पण न्याय देण्याचं काम या निमित्तानं करू. आज आदिवासी, शेतकरी, अल्पसंख्याक यांच्यासाठी या जळगाव जिल्ह्याचे महत्त्वाचे निर्णय हे आपल्याला घ्यायचे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आलाय आणि या सर्व समाजाच्या बांधवांना उपस्थित आहेत त्यांना भेटताना, त्यांच्याशी संवाद साधताना मला निश्चितपणे एक आनंद आणि एक समाधान मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी काळी माती ज्यांची शान, तिच्यात राबे विसरून भान, पोशिंदा हा आहे आपला, कृतज्ञतेने ठेवू जाण, देऊ योजना अशा तया की राहील त्यांचे हिरवे रान. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. शेती, शेतकरी, कष्टकरी हा आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्या बळीराजाच्या कल्याणासाठी आपलं महाराष्ट्र शासन, आपलं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे. 2025-26 मध्ये मी कार्यक्रम खर्चाकरता कृषी विभागाला 9,710 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. केंद्राचा निधी येतो तो वेगळा. उद्याच्याला माझ्या बळीराजाच्या करता, माझ्या लाखाच्या पोशिंदा करता, जसं या 2 दिवसामध्ये पाऊस खूप झाला, प्रतिभाताई काळजीत होत्या, अनिल भाईदास काळजीत होते, बाकीचे माझे सहकारी काळजीत होते की पाऊस पडला तर माझ्या बांधवांचं कसं व्हायचं, माझ्या कष्टकऱ्यांचं, माझ्या शेतकऱ्यांचं कसं व्हायचं, कार्यक्रम कसा व्हायचा. जरी 2-3 दिवसामध्ये मला सकाळी रिपोर्ट आलाय 10 इंच पाऊस पडला. त्या 10 इंच पाऊस पडल्यामुळं काही ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी पिकं हे वाहून गेलेली. त्याबद्दलचे पंचनामे सकाळीच मी कलेक्टरला आदेश दिलेले की ताबडतोब माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जिथं कुठं ढगफुटी झाली, जिथं कुठं जास्तीचा पाऊस पडलाय, जिथं कुठं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, जिथं कुठं घरामध्ये, दुकानामध्ये, टपरीमध्ये पाणी गेलेलं असेल तर त्या माझ्या गरीबाला एक पुन्हा एकदा उभं करण्याच्या करता त्याला मदत झाली पाहिजे. अशा प्रकारचे आदेश सकाळच्याच मीटिंगमध्ये मी, अनिल भाईदास पाटील, आमच्या माणिकराव कोकाटे आम्ही सगळ्यांनी दिलेले. त्याबद्दल आपण काळजी करू नका. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. मी पण शेतकरी आहे, भुजबळ साहेब शेतकरी आहेत, माणिकराव कोकाटे शेतकरी, नरहरी शेतकरी आहेत, त्याच्यामुळं अनिल भाईदास शेतकरी आहेत. तुम्हाला मी सांगतो, कारण तुम्ही जशी शेतीवाडी करता, ठीक आहे, आपल्या पिकामध्ये फरक असेल, कोण केळी घेत असेल, कोण त्या ठिकाणी सोयाबीन घेत असेल, कापूस घेत असेल, ऊस घेत असेल, कुणी त्या ठिकाणी आंबा घेत असेल, कुणी त्या ठिकाणी पेरू घेत असेल, डाळिंब घेत असेल, द्राक्ष घेत असेल, वेगवेगळी पिकं घेण्याच्या करता अधिक कशी मला मदत करता येईल तुम्हाला अजून ते कळणार नाही, परंतु मराठीत त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात. AIचा वापर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्या गोष्टीचा वापर करून आपल्याला आहे त्या शेतामध्ये खताची बचत करायची, पाण्याची बचत करायची, त्याच्यामध्ये पिकाचं उत्पादन वाढवायचं. मित्रांनो, मी आज सकाळी उजाडल्या उजाडल्या ते जैन इरिगेशनचा जो शिवार आहे त्या शिवारामध्ये सकाळी 5:45 ते सकाळी 8 वाजेपर्यंत फिरत होतो. तिथले प्रयोग बघत होतो, तिथले नवीन नवीन रोपं कशी तयार करतायत, तिथं काय माझ्या शेतकऱ्याला मदत होऊ शकते, राज्य सरकारला कुठला निर्णय घेणं गरजेचं आहे, या सगळ्याचा अभ्यास मला शेतीची स्वतःला आवड आहे आणि मी हाडाचा शेतकरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका. आज मला एक प्रेझेंटेशन अनिल भाईदास पाटलांनी दिलं, जे केटीवेअर आहे त्या केटीवेअरच्या ऐवजी काही काही ठिकाणी ब्रिज झाले, त्या ब्रिजला वेगळ्या पद्धतीनं तिथं रिंग टाकली जाते आणि त्या ब्रिजला धक्का न लावता पाणी मोठ्या प्रमाणात अडवलं जातं, जे आमच्या अमळनेरचे आमदार अनिल भाईदास पाटलांनी करून दाखवलेलं आहे. त्या गोष्टीचा पण आपल्याला खूप चांगला फायदा होतोय. ते धोरण मी राज्याला लागू करणार आहे, कारण मी मगाशी तुम्हाला सांगितलं, सत्ता ही सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याच्या करता राबवायची असते, सत्ता ही मिरवण्याच्या करता राबवायची नसते. ह्या गोरगरिबांच्या चेहऱ्यावर समाधान दिसावं, हसू दिसावं, आनंद दिसावा, त्यांचे प्रश्न सुटावे आणि म्हणूनच वनजमीन धारकांना न्याय हाच आमचा ध्यास आहे. अशा पद्धतीची भूमिका प्रतिभाताई आमची आहे आणि त्याच्यामध्ये सातत्याने आपण आपल्या प्रश्नाच्या करता आम्हा लोकांच्याकडे येत चला. मी माझ्या ऑफिसला सांगतो, ज्या ज्या वेळेस प्रतिभाताई ह्या कामाच्या करता वेळ मागतील त्या त्यावेळेस प्रतिभाताईंना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना वेळ दिली गेली पाहिजे. कधी त्यांच्यामध्ये कुठलाही असमाधान त्यांना वाटता कामा नये, त्यांचा भ्रमनिरास होता कामा नये. त्यांनी एवढा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, घड्याळावर, आपल्या सगळ्यांच्यावर दाखवलेला आहे. त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही अशा प्रकारचा शब्द मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्तानं देतो. आणि आता मी ज्या ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून देखील माझ्या नवीन तरुण शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये कसं मला प्रशिक्षित करता येईल, कसं मला मदत करता येईल, या पद्धतीचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, आम्हा सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करून दाखवू आणि तुमच्या माध्यमातून हा जिल्हा आपण राष्ट्रवादी काँग्रेसमय करू. लवकरच ताई मी तुम्हाला धुळे आणि नंदुरबारला पण वेगळी तारीख देतो, ती साधारण ऑगस्ट एंडला किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी भुजबळ साहेब, नरहरी, आमचे माणिकराव, मी त्यावेळेस दत्ता भरणेला पण हजर ठेवतो. जे जे मंत्री आपल्या विषयाच्या संबंधित आहेत त्यांना त्यांना हजर ठेवल्यानंतर त्यांनाही प्रश्नाची जाण होते, उकल कशी करायची ते कळतं. या पद्धतीनं आपण हे एकंदरीत लोकांचे प्रश्न सोडूया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील अधिक मजबूत आणि बळकट करूया. आणि याच्यातूनच उद्याचा माझा जिल्हा परिषदेचा, तालुका पंचायतीचा सदस्य, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिकेचे सदस्य आणि पदाधिकारी आपण चांगले निर्माण करूया. या पद्धतीनं आजपासून आपण कामाला लागूया अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.